महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. तसेच तीन वर्षापूर्वी ओझर तालुका पाचोरा शेतकरी आत्महत्या किसन सोनवणे यांनीही केली होती. एका घरातला प्रमुख व्यक्ती गेल्याने त्याच्या कुटुंबावर अनेक असे संकट कोसळले. त्यांच्या मागे पत्नी कविता सोनवणे व तीन मुले यांचा उदरनिर्वाह मोलमजुरी करून होत आहे. तरी त्यांच्या मदतीसाठी सरकारही तेवढेच तत्पर आहे. शासनाकडून त्यांना आर्थिक मदत देण्यात आलेली आहे व संजय गांधी योजनेतून त्यांना विधवा पेन्शन व मुलांकरिता बालसंगोपन योजनेतून लाभ देण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीकडून घरकुलचाही लाभ मिळवून देण्यात आलेला आहे. याप्रसंगी दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय कार्यकारी दंडाधिकारी विजय बनसोडे साहेब हे ओझर त्या परिवाराची भेट घेऊन शासनाच्या मिळालेल्या योजनेबद्दल माहिती घेतली व मुलांबद्दल व त्यांच्या शाळेबद्दल विचारणा केली व काही शासनाकडून मदत लागल्यास ते शासनाकडून पुरवण्यात येईल असेही सांगितले. या प्रसंगी आर डी पाटील मंडळ अधिकारी, परदेशी भाऊसाहेब संजय गांधी शाखा, ललित पाटील तलाठी, भगवान भाऊ कोतवाल ग्रामपंचायत अधिकारी संजय जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी गौतम साळवी हे उपस्थित होते.